सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच बघा, स्वामींची खूप छान अशी पूजा झालेली आहे. माऊलींनी छान असं पैठणीचं वस्त्र घातलेलं आहे आणि स्वामींची छान अशी पूजासुद्धा झालेली आहे. कसं असतं, घरामध्ये स्वामींची पूजा झाली तर आपलं घर प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. स्वामी म्हणजे आपलं सगळं काय आहे. स्वामींमध्ये आपण सगळी नाती बघतो, आई वडील, म्हणजे ज्या नात्याची कमी आहे ती सगळ्या नात्याची कमी स्वामी समर्थ माऊली पूर्ण करतात. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ आहे. बऱ्याचशाच ताईंना रिप्लाय मिळत नाही आहे, बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे. कारण काय होतंय, प्रकट दिन आणि गुढीपाडवा हा आपला सण आलेला आहे, त्याच्यामुळं खूप बुकिंग आहे. दिवसाला 80 ते 70 पॅकिंगचं काम चाललेलं असतं, तरी तेवढे पॅकिंग उरकत नाहीत. आपल्याकडं स्टाफ खूप कमी आहे आणि कामाचा लोड खूप वाढलेला आहे. तसंच सिस्टमवरती तुम्हाला रिप्लाय करायला एकच माणूस असतो, त्यामुळे समजून घ्या, दिवसातून 800-900 मेसेज असतात, किती लोकांना देऊ देऊन रिप्लाय आपण देणार आहे. पण तुमच्या सर्वांसाठी अजून एक गोष्ट करते मी लवकरच, कारण तुमच्या सर्वांना अगदी त्रास न होता सगळ्या गोष्टी ऑर्डर करता येतील, बुकिंग करता येईल, तुम्हाला वेट करावा लागणार नाही. तुमची गैरसोय झाली त्याबद्दल खरंच मी मनापासून माफी मागते, पण प्लीज समजून घ्या. ज्याने ज्याने मेसेज केले त्यांना जसं जसं खालचे रिप्लाय मेसेज संपले तसं तसं तुम्हाला रिप्लायसुद्धा केला जाईल, कारण खूप मोठी मेसेजची लिस्ट आहे, प्रत्येकाला रिप्लाय करावा लागतो, प्रत्येकाला डिटेल शेअर करावे लागतात प्रत्येक प्रोडक्टचं. फक्त व्हिडिओ झाला की संपलं नाही, त्याच्या पाठीमागं भरपूर अशी प्रोसेससुद्धा असते बुकिंगची. तर लवकरच तुम्हाला पूजा साहित्यसुद्धा तुमच्या घरपोच मिळेल ह्याची गॅरंटी मी देते तुम्हाला. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंनी गणपती बाप्पाची मूर्ती घेतली गुढीपाडवा शुभमुहूर्तावरती, शिवलिंग ऑर्डर केले. म्हणजे गुढीपाडवा म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीतला खूप मोठा सण आपण मानतो. तर गुढीपाडवा म्हणजे आपल्या सर्वांचं नवीन वर्ष चालू होतं, नवीन वर्षाला आपल्या सुरुवात होते गुढीपाडव्या दिवशी. त्यामुळे प्रत्येकजण ताई कोणी dhnlakshmikunchn घेते, तसंच कोणी स्वामींची मूर्ती घेते, प्रकट दिन येतोय, कोणी लक्ष्मीची. तसंच बऱ्याचशाच ताईंनी ह्या गुढीपाडव्याला धनाचा वर्षाव करणाऱ्या लक्ष्मी मातेचे फ्रेम बऱ्याचशाच ऑर्डर केलेले आहेत. तरी धनाचा वर्षाव करणारी लक्ष्मी मातेची फ्रेम आहे, ज्या ताईंना हवी आहे त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर करा. खूप सुंदर अशी धनाचा वर्षाव करणारी माता लक्ष्मीची फ्रेम आहे. गजांत लक्ष्मी बघा धनाचा वर्षाव करतात. गजांत लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे, त्या माता लक्ष्मीचं स्वागत करतात. अशी एक धनाची वर्षाव करणारी कमळामध्ये कमळ आसनावर ते विराजमान असणारी कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या बिझनेसमध्ये यश किंवा प्रगती किंवा लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी किंवा आपला बिझनेस चांगला होण्यासाठी अशी एक धनाचा वर्षाव करणारी लक्ष्मी मातेची फ्रेम तुम्ही नक्की तुमच्या शॉपमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये, अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा लावून तुम्ही त्याची सेवा करू शकता. माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या सर्वांवरती राहील. तर अशी धनाचा वर्षाव करणारी माता लक्ष्मीची खूप सुंदर सुबक रेखीव कोरीव अशी फ्रेम आहे, तुम्ही घेऊ शकता. ही फ्रेम जी आहे ती वॉटरप्रूफ आहे, 5-6 वर्ष ह्याला काही होणार नाही, इतकं चांगलं ह्याचं काम आहे, ह्याची गॅरंटी तुम्हाला मी देते.
तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंनी dhnlakshmikunchनची मी आज सेवासुद्धा विधिवत केलेली आहे. तर ज्या ज्या ताईंनी dhnlakshmikunchn चांदीचं ऑर्डर केलेलं आहे त्या त्या ताईंनी हे dhnlakshmikunchn चांदीचं मी आजच विधिवत पूजा केली. तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालाच आहे, तो तुम्ही बघू शकता. तर हा चांदीचा dhnlakshmikunchn सर्वात मोठ्या साईजचा आहे बरं का, सगळ्यात मोठा साईज आहे हा चांदीचा dhnlakshmikunchn, कारण छोटा साईज पण आहे, मीडियम आहे आणि हा सर्वात मोठा आहे. तसंच ह्याच्यामध्ये तुम्हाला dhnlakshmikunchn हा ब्रासचा सुद्धा मिळतो, कारण चांदी ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे. जसं तुमचं बजेट असेल त्यानुसार तुम्ही या गोष्टी घेऊन सेवा करू शकता. अगदीच काही नसेल तरीसुद्धा तुमच्या सेवेला, श्रद्धेला आणि मनापासून केलेल्या भक्तीला सुद्धा फार मोठं महत्त्व आहे बरं का. त्यामुळं असं कोणत्याही गोष्ट घ्या म्हणून असं फोर्स करत नाही, पण तुम्हाला जर खरंच चांगलं वाटतंय किंवा तुम्हाला जर सेवेची आवडच आहे तर तुम्ही ह्या आध्यात्मिक गोष्टी स्वामी मूर्ती आर्टमधनं ऑर्डर करू शकता. खूप सुंदर असा धनलक्ष्मी आपल्याकडे कुंचन आहे. आता बऱ्याचशाच ताईंनी माझ्या स्टेटसला बघितला होता हा पेन. तर हा जो पेन आहे ह्याच्यावरती बघा शंख, चक्र आणि नाम आणि भगवान तिरुपती बालाजींची प्रतिमा, जसं की आपली गन असते म्हणजे बंदूक असते, त्याची बुलेट असते, त्या बुलेटच्या मटेरियलचा हा पेन आहे बरं का. हा पेन मी माझ्या महत्त्वाच्या कामासाठी साईन करण्यासाठीच हा पेन यूज करते. खूप चांगल्या आणि सुंदर क्वालिटीचा आहे. जसं की कोणतं कॉन्ट्रॅक्ट साईन करताय, कोणतं एखाद्या फ्लॅटचं सिग्नेचर साईन करताय, जसं की कर्ज तुमचं लवकर माफ व्हावं किंवा कर्ज लवकर तुम्ही भरलं जावं, कोणतंही तुमचं महत्त्वाचं काम असेल तेव्हा तुम्ही ह्या पेननी साईन करा. हा पेन खूप छान आहे आणि खूप सुंदर आहे, जड पण आहे बरं का, क्वालिटी खूप छान आहे. तर हा मी आमच्या ज्वेलर्सकडून खास बनवून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही सुद्धा हा पेन ऑर्डर करू शकता. शंख, चक्र, गदा, तिरुपती भगवान बालाजी, व्यंकटेश्वर बालाजी ह्याच्यावरती प्रतिमा आहे. तर हा पेन आहे तो मी कायम स्वामींजवळच ठेवते आणि महत्त्वाच्या कामासाठीच मी घेऊन बाहेर पडते. मी हा डेली यूज करत नाही, कारण स्वामींच्या शेजारीच हा पेन असतो. म्हणजे स्वामींच्या तिथून पेन घेणं म्हणजे साक्षात स्वामींनी साईन करणं एखाद्या चांगल्या कामासाठी. आणि कसं असतं माहिती आहे का, भगवंत कळण्यासाठी, भगवंत जाणून घेण्यासाठी अध्यात्म किंवा त्याच्यापर्यंत पोचावं लागतं. ज्यांनी स्वामींची भक्ती केली, ज्यांना स्वामी कळाले त्यांनाच ह्या भावना किंवा ह्या ज्या काही गोष्टी असतात आपल्या आतून इमोशनल किंवा अटॅचमेंट असते भगवंताशी, ते फक्त त्यांना समजू शकतात. इतर ज्यांना सेवा माहीत नाही, जे सेवेकरी नाही आहेत त्यांना भगवंताबद्दल काहीच माहीत नसतं. पण कसं असतं की आपण चुकीचं बोलून आपला कर्मभोग वाईट नाही करायचा. आपल्याला जर जे कळत नाही ते तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सुद्धा माऊलींची सेवा करा. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये गुरु असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या गोष्टी घडतात. गुरुचं मार्गदर्शन आणि गुरुची साथ असणं खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे तुमचा गुरु असणं खूप गरजेचं असतं. योग्य मार्गदर्शन करण्यासाठी गुरुच असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, हे आपलं खूप मोठं भाग्य आहे की स्वामींसारखे गुरु लाभले आणि आपल्या आयुष्याचं खरंच कल्याण झालं, सार्थक झालं, सोनं झालं. स्वामी माऊलींची सेवा ही नशिबात असावी लागते आणि त्यांचीसुद्धा इच्छा असावी लागते आपल्याकडून सेवा करून घेण्यासाठी.
तर आजची अशी स्वामी माऊलींची खूप छान अशी पूजा झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही आमचे व्हिडिओ बघू शकणार नाही. बेल आयकॉनला क्लिक केलं तर प्रत्येक वेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तसंच आपण बघा सामुदायिक नामस्मरण सेवासुद्धा घेतो. जो कोणी ICUमध्ये आहे, जो कोणी पेशंट सिरियस आहे, ह्याच्यासाठी आपण सामुदायिक नामस्मरण घेतो आणि त्या सेवेचा त्यांनासुद्धा चांगला रिझल्ट मिळतो. ICUमधून काही लोक बाहेर आले, काहींना स्वामी माऊलींनी जीवनदान दिलं. कसं असतं, एक माणसाचा खरंच एक माणूस प्रार्थना करतोय पण त्यांनी खूप पापं केले, देवापर्यंत त्याची प्रार्थना जात नाही आहे किंवा त्याचा कर्मभोग वाईट आहे. पण असे असंख्य लोक जे असतात सामुदायिक नामस्मरणात, त्यातला कितीतर लोक पुण्यवान असतात, ज्याचा आत्मा साफ असतो, ज्याच्या हातून कोणताही कर्म घडलेला नसतो, त्या व्यक्तीची सेवा भगवंतापर्यंत नक्की पोचते. म्हणून सामुदायिक आपण नामस्मरण करतो. एका वेळी 200 लोकांनी जर नामस्मरण केलं तर त्यातल्या एक 50 लोकांचं नामस्मरण तर स्वामी माऊलींपर्यंत पोचतंच पोचतं, कारण आपण पूर्ण मनापासून, पूर्ण अंतकरणापासून स्वामींना आवाज देत असतो. त्यामुळे कसं असतं, जे कराल ते चांगलं करा, तुमच्या गुरूंवरती विश्वास ठेवा आणि सेवेमध्ये सातत्य ठेवा. योग्य वेळेवरती एवढं काही मिळतं की ते ते आपल्याला सांभाळता सुद्धा येत नाही, असा माझा स्वतःचाच अनुभव आहे बरं का. पण स्वामींना आजपर्यंत कधी काही मागितलं नाही, स्वामी हे हवं आहे, स्वामी ते पाहिजे, स्वामी असंच करा, असं काही नाही. आपल्याला जे योग्य वाटतं ते होईलच असं नाही, आपल्या गुरूंनासुद्धा त्या गोष्टी योग्य वाटायला पाहिजे, कारण गुरूंना माहिती असतं माझ्या भक्तासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे. त्यामुळे स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा, ते जे देतील त्याच्या पाठीमागे त्यांची इच्छा आणि त्यांची मर्जी असेल. जे चांगलं आपल्याला कळत नाही ते आपल्या गुरूंना कळत असतं. त्यामुळे आपल्या गुरूंवरती विश्वास ठेवा, गुरुच्या मार्गदर्शनावरती चाला, गुरुच्या शब्दावरती चाला. तुम्ही गुरुच्या शब्दाला मान द्या, तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी घडतील. आता अजून असा वर्ग म्हणेल की आता स्वामी बोलतात का, तुम्ही सांगता गुरुवरती सोडा, गुरु निर्णय घेतील. पण कसं असतं माहिती आहे का, जशी हवा येते पण दिसत नाही, जाणवते, तसे गुरु आपल्यासोबत आपल्या अवतीभोवती असतात, जाणवतात, दिसत नाहीत. तसंच सगळ्या गोष्टी असतात की गुरु असतात पण जाणवत नाही, पण गुरु असतात आपल्यासोबत. कारण कधी कधी बघा कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्याला दर्शन देतील, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्याला मार्गदर्शन करतील हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. हा सुद्धा खूप मोठा अनुभव आहे बरं का. तर स्वामींचं दर्शनसुद्धा तुम्ही घ्या. स्वामींची आज खूप छान अशी पूजा झालेली आहे. माऊली खूप गोड दिसत आहेत. माऊलीने प्युअर पैठणीची शॉल आणि टोपी घातली बरं का कांता. तर स्वामींचं सुद्धा दर्शन घ्या. आज होळीच्या तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. तसंच स्वामीमय लाईफ शीतलला तुम्ही आजपर्यंत खूप सपोर्ट केला माझ्या चॅनेलला. आणि हे स्वामीमय लाईफ शीतल हे अगदी सहज मी नाव ठेवलं होतं, कारण माझं आयुष्य हे स्वामीमय आहे. माझं तुम्ही बघताय swamimurtiart आहे, स्वामींच्या मूर्त्या हॉलमध्ये आहेत, सगळ्या घरामध्ये माझ्या सगळ्या स्वामींच्या मूर्त्या, सगळ्या देवी देवतांचं पूजा साहित्यच आहे आणि त्याच्यामध्ये मी राहते. म्हणजे swamimaylifeshital आणि हे स्वामींचं घर आहे. आणि स्वामींच्या घरामध्ये बघा CCTV कॅमेरेसुद्धा आम्ही बसवलेले आहेत, कारण आपल्याकडे खूप स्टाफ वाढत चालला आहे आपल्या स्वामी मूर्ती आर्टसाठी. त्यामुळे CCTV कॅमेरे आम्ही आमच्या घरामध्ये बसवून घेतलेले आहेत. स्वामींवरती सुद्धा अगदा कॅमेरा लावलेला आहे समोरच. तर एक माऊलींची छोटीशी झलक आहे, ती पण तुम्हाला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल कॅमेऱ्यामध्ये. कारण काय झालं, रात्रीचे थोडेसे काहीतरी टाईम नाही सांगू शकत, कॅमेऱ्यामध्ये आहे, तो मी बघून सांगेल तुम्हाला. तर एक दिवा लावला होता आमच्या देवघरामध्ये आणि पूर्ण लाईट बंद होत्या, पण सारखं मंदिरामध्ये नाही का असं चमकत होतं काहीतरी प्रकाशासारखं. ते पण तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये दिसेलच, कारण स्वामींच्या लीला ह्या असतात. स्वामी साक्षात आपल्या घरामध्ये बसलेत आणि स्वामींना सगळं दिसतं, चांगलं वाईट सगळं कळतं. त्यामुळे आयुष्याचं जर स्वामींसारखे गुरु आपल्या आयुष्यात असतील तर आयुष्याचा कसलाही लोड घ्यायचा नाही, कारण आपण माऊलींच्या चरणाशी आहे, माऊली आपले गुरु आहेत, तर आपले माऊली आपल्यासाठी कधी काही चुकीचं घडू देत नाही, काही चुकीचं आपल्यासोबत होऊ देत नाही, एवढा विश्वास माझा आहे आणि तुमचा पण असायला पाहिजे. तर चला आपण स्वामींचं छान असं दर्शन घेऊया. तर आज बघा स्वामी माऊलीने खूप छान असं सुंदर अशी स्वामींनी प्युअर पैठणीची शॉल घातली. स्वामी सगळ्या भक्तांना दर्शन द्या. कंता टोपी घातली माऊलींनी, सगळ्यांनी छान छान माळ घातली मोत्याची. हे गणपती बाप्पा, असं प्रसन्न वाटतं मनाला. कसं आहे की खूप व्यवसाय किंवा खूप काही ऑर्डर्समुळं तुमच्या मला वेळ भेटत नाही, पण मला स्वामींची सेवा जशी होईल तशी मी करण्याचा प्रयत्न करते. कारण खूप आजकाल गुढीपाडवा असल्यामुळं जास्त बिझी आहे, स्टाफ कमी आहे. तसंच बघा अन्नपूर्णा मातेची छान पूजा झाली. प्युअर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगते, कारण ह्या दिव्याने बघा नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सकारात्मकता आणते आणि देवी देवता आपली सेवा लवकर स्वीकारतात. तसंच बघा हा शुद्ध प्युअर गाईचा तुपाचा दिवा आहे, तुम्ही हा नक्की आपल्याकडे ऑर्डर करा. 50 वातींचा हा डब्बा आहे, तर ह्या 50 ज्या वाती तुम्ही बघताय त्या 50 वाती तुम्हाला आपल्याकडे मिळतील आणि ह्या एका तास 10 मिनटं चालणाऱ्या ह्या वाती आहेत. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा कमळाचा दिवा आहे आपल्याकडला. जी अगरबत्ती मी लावली सुगंधी, खूप छान त्याचा वास आहे, ती आपल्याकडे ग्लोरी अगरबत्ती आहे आणि श्रीगंध केसर हिना आपल्याकडल्या सगळ्या अगरबत्त्या ह्या नॅचरल आहेत. तर स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. वस्त्र मूर्ती हवी असल्यास दिलेल्या नंबरमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळत नाही त्याच्याबद्दल खरंच माफ करा, कारण कामाचा लोड जास्त आहे. एकच व्यक्ती ऑर्डर घेतोय आणि दिवसाला 800-900 मेसेज असतात, कुणाकुणाला रिप्लाय करणार, पण तुमच्या सर्वांची गैरसोय होते, त्याच्याबद्दल मी खरंच मनापासून माफी मागते. तुम्ही तुमच्या ताईला समजून घ्या, लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पूजा साहित्य पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तर हा पेनाची तुम्हाला मी माहिती सांगितली. हा नेहमी स्वामींजवळच असतो, म्हणजे इथं ठेवते मी स्वामींच्या, तुम्हाला दिसत नाही तो व्हिडिओमध्ये, पण ज्यांना हा पेन हवा आहे त्यांनी ऑर्डर करा. तर बघू शकता ह्याच्यावरती शंख, चक्र, गदा असे सगळे शुभचिन्ह आहेत. जसं की आपण आपल्या चांगल्या कामासाठी किंवा आपण एखाद्या आयुष्यामध्ये एखादं चांगली साईन करणार असेल, जसं की फ्लॅटची असेल, कोणती ना कोणती तुम्ही साईन करता, त्यावेळेस तुम्ही स्वामींजवळ हा पेन एखादा ठेवा आणि त्या पेनने साईन करा, साक्षात स्वामी आशीर्वाद देतील. माझा विश्वास आहे म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करते. आता तुमचा विश्वास आहे की नाही माहीत नाही, पण हा खास पेन आहे. तुम्ही एखादं कॉन्ट्रॅक्ट साईन करत असाल तर तुम्ही असा पेन वापरा आणि स्वामींच्या जवळ ठेवा नेहमी, कारण स्वामी आपल्या हातून कुठलंही चुकीचं काम करून घेणार नाहीत. स्वामी योग्य तेच आपल्याकडून काम करून घेतील.
आणि आपलं जे कामासाठी आपण साईन करणार ते कामसुद्धा यशस्वी होईल आणि त्या कामामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळेल. तर ही आजची अशी पूजा आहे. स्वामींनी छान अशी बघा खूप सुंदर अशी प्युअर पैठणीची शॉल घातलेली आहे. आणि खरंच ज्यांच्याकडून स्वामी सेवा करून घेतात त्यांचं नशीब. आणि कसं असतं, स्वामींची सेवा करायला स्वामींची सुद्धा इच्छा असावी लागते असं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. तसंच बघा बऱ्याचशाच ताईंनी आता प्रकट दिन येतोय स्वामींचा, गुढीपाडवा, तर शुभ मुहूर्तावरती दरवाजा लावण्यासाठी असं शुभ म्हणजे मूर्ती असणारं तोरण घेतले. सरस्वती आहे, गणपती बाप्पा आहे आणि माता लक्ष्मी आहे. तर हे मी माझ्या देवघराला लावलेलं आहे, तुम्ही तुमच्या दरवाजाला सुद्धा अगदी लावू शकता. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येकाला ऑर्डर घरपोच मिळेल, थोडासा वेळ द्या, रिप्लाय तुम्हाला करायला वेळ होतोय पण कोणतंही टेन्शन घेऊ नका. कारण कसं आहे की स्टाफ कमी आहे, एका माणसाने किती लोकांना रिप्लाय करायचा, पण तुमच्या गैरसोय होती म्हणूनच एक नवीन काहीतरी माझा करण्याचा प्रयत्न आहे. कारण तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर कराल आणि तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. पण मी तुमची माफी मागते खरंच, कारण कसं आहे कामाचा लोड आहे, दोनच मावशी आपल्याकडे काकू आहेत पॅकिंगला आणि एक ऑर्डर घ्यायला, तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं रिप्लायला लेट होतं, पण प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, काळजी करू नका. स्वामी मूर्ती आर्टमधून जर कोणती वस्तू बुक केली असेल तर ती तुम्हाला घरपोच मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी माऊलींच्या सेवेत राहा, स्वामींची सेवेकरी बना आणि घडवा. तसंच स्वामींचं अखंड नामस्मरण करा. कारण कसं असतं की बऱ्याच ताई म्हणतात की ताई आम्हाच्यासाठी स्वामींना हे सांग ते सांग, पण कसं असतं माझ्या हातात फक्त माऊलींना प्रार्थना करणंच आहे, पण शेवटी तुमची सेवासुद्धा असायला पाहिजे, तुमचीसुद्धा स्वामींप्रती निस्वार्थ सेवा असायला पाहिजे. कारण स्वामी माझेच नाही, स्वामी अख्ख्या ब्रह्मांडाचे आहेत. त्यामुळे स्वामींची जो जो मनापासून पूजा सेवा करतो त्याला स्वामी नक्की दर्शन देतात. त्याचा कर्म क्षेम स्वतः स्वामी वाहतात किंवा आपलं दुःख प्रारब्ध कर्म कमी होण्यासाठी मदत होते. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. ज्या ज्या ताईंनी जे जे ऑर्डर केले ते लवकरात लवकर मिळेल. अजूनही तुम्हाला काही पूजा साहित्य हवं असेल तरी सांगा, तुम्हाला ते घरपोच मिळेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. स्वामींची कृपा, स्वामी माऊलींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. आणि स्वामी तुमचे गुरु आहेत. स्वामींसारखा गुरु लाभायला सुद्धा नशीब लागतं. स्वामींच्या सेवेमध्ये येऊन आयुष्याचं सोनंच होत नाही तर आयुष्याचं कल्याण होतं. आणि स्वामी माऊली आहेत म्हणून आपण सर्व आहोत. कारण आपल्या नशिबात भरपूर जण असा विचार करतात की पैसा प्रॉपर्टी असलं तरच आपलं नशीब परिपूर्ण असतं, पण असं काही नाही. स्वामींसारखा गुरु असेल तर आपलं आयुष्य हे सोन्यासारखं असतं. कारण साक्षात भगवंत आपल्यासोबत आहे ही गोष्ट आपण बघत नाही, नको त्या गोष्टीमध्ये मोहामध्ये अडकतो. पण अरे आपल्यासोबत ज्याच्यासोबत साक्षात भगवंत असेल त्याला कोणत्याही गोष्टीची जगामधल्या चिंता नाही, काळजी नाही. कारण स्वामींसारखे गुरु लाभायसुद्धा पूर्वजन्माची पुण्य असावी लागते. श्री स्वामी समर्थ.